स्वराज्यावर चालून आलेली समद्यात मोठी फौज आहे राज.
हे एकल्याचं काम नाही राज. समधी माणसं आपल्या बरोबर पाहिजेत.
सारे मराठे एक होऊन लढतील तर उभे जग जिंकतील. परंतु हे होणे म्हणजे अमावस्येच्या रात्री वावरात कुसळ शोधण्यासारखे आहे.
आणि त्यातनं आपल्या मावळातल्या 10 देशमुखांची तोंड 10 दिसला, त्यांना एकत्र आणणार कोण? आऊसाब, बघितलं का कोण आले ते?
येसाजी, तुम्ही प्रश्न विचारला होता ना, हे घ्या त्याचे उत्तर.
मग कान्होजी काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
त्याच्या फौजेला कुमक करा असं म्हणलंय फरमानात. आणि नाही म्हणलं तर जनोबा समेत घाण्यात घालून पिळू असं म्हणलंय.
जनोबा समेत तेलाच्या घाण्यात पिळू असं म्हणलंय फरमानात. माणसं नाहीत, हैवान आहेत हैवान.
मग कान्होजी काका, तुमचा कौल काय? नाही, आजवर तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण आता इथून पुढे आई भवानीच आमची पाठ राखेल. वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा.
जेधेंचं इमान इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणले पाच पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या आऊसाहेबांच्या पायावर. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खचतो तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, जेधेंची समजा. खुशाल नेऊन टाका गंगेत.
कान्होजी राजे, हाडं तर आपण सावडू शत्रूची रणांगणात. आमचं आयुष्य तुम्हाला लाभू दे कान्होजी.
आऊसाहेब, राजा आता हुकूम करा. तो राक्षस मारायचा कसा?
अजून बेत पक्का नाही. बहिर्जी मुखबरी करून सांगतीलच. पण कान्होजी काका, तुम्ही एकच काम करायचं. तुम्ही असंच मावळात परत जायचं. तिथले सगळे देशमुख, देशपांडे, वतनदार सगळ्यांना कारीला बोलावून घ्या. कारण त्यांना सुद्धा अशी फरमानं आली असतीलच. त्यांचा मनसुबा नेमका काय ते जाणून घ्या. इथला बेत ठरला की बहिर्जींकरवी तुमच्याकडे निरोप धाडतोच.
राज, जगदंबेच्या आशीर्वाद आहेतच. जय भवानी. काय पासलकर?